रेकॉर्ड ब्रेक गर्दीत भीमजयंतीचा जल्लोष, मोहने शहरात प्रबोधन आणि एकतेचा उत्सव. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोहने शहरात प्रचंड उत्साहात, जल्लोषात आणि रेकॉर्ड ब्रेक गर्दीत साजरी करण्यात आली. शहरातील विविध सामाजिक संस्था व मंडळांच्या वतीने भव्य प्रबोधनात्मक देखावे, सजावटी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व कार्यक्रमांमध्ये क्रांतीसूर्य बहुउद्देशीय प्रतिष्ठानांतर्गत कार्यरत प्रज्ञासूर्य सामाजिक संस्था यांचा देखावा व रोषणाई नेहमीप्रमाणे आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची भव्य सार्वजनिक मिरवणूक सार्वजनिक जयंतीचे अध्यक्ष दासू ठोंबे यांच्या अध्यक्षतेखाली प्रज्ञा बुद्ध विहार आर एस जेतवन नगर येथून सायंकाळी सहा वाजता वाजत गाजत सुरू झाली. या मिरवणुकीत माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड, माजी सभापती दयाशंकर शेट्टी, माजी नगरसेवक विजय काटकर, अंकुश जोगदंड, राम तरे, माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्यासह हजारो महिला, पुरुष, तरुण तरुणी सहभागी झाले होते. डीजेच्या ठेक्यावर सहभागींचा उत्साह शिगेला पोहोचला होता. मिरवणूक पंचशील नगर, आर एस बाजारपेठ, महात्मा फुले नगर, विकास कॉलनी मार्गे मोहने बाजारपेठेतून होत बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती येथील पुतळ्यापर्यंत पोहोचली. तेथे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. फटाक्यांच्या आतिषबाजीसह मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणुकीदरम्यान सामाजिक सलोखा व स्वागताची परंपरा जोपासत आर एस रिक्षा स्टँड येथील चालकांच्या वतीने सरबत वाटप तर इतर मार्गांवर लाडू व मिठाईचे वाटप मंडळांकडून करण्यात आले. संपूर्ण मिरवणूक शांततेत पार पडावी यासाठी खडकपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वरिष्ठ अधिकारी वाघमोडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी जातीने लक्ष ठेवले. अखेर रात्री साडेदहा वाजता ही भव्य मिरवणूक शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न झाली. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी संतोष निर्भवणे, आंबिवली, मोहने.
आणि नगरसेविका शीतल महेंद्र गायकवाड हे हार घालत आहे. आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठेंचा. या ठिकाणी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशील ग्रहण करत आहेत. आपण सर्वांनी हात जोडायचे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु पदं समादियामि.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.